बघा, एक काम चोवीस पुरुष सोळा दिवसात तर अठरा स्त्रिया तेच काम बत्तीस दिवसात पूर्ण करतात. बारा पुरुष व सहा स्त्रियांनी सोळा दिवस काम केले. जर उरलेले काम दोन दिवसात करायचे झाल्यास बारा पुरुष व सहा स्त्रियांसोबत अजून किती पुरुष कामावर घ्यावे लागतील असे प्रश्न पोलीस भरतीमध्ये येतात का सर? येऊ द्या ना, आले तर का वारं. लेकरांनो, मी नेहमी सांगतो, कुठलीही गोष्ट अचीव करण्यासाठी केवळ तीस दिवस लागतात असा तज्ज्ञांचा सल्ला. तुम्हाला इव्हन शास्त्रज्ञ जरी व्हायचं झालं तर तीस दिवसाचा ध्यास पुरेसा आहे, लक्षात घ्या, असं तज्ज्ञ सांगतात. मानसिकता तयार करा, प्लॅनिंग करा, पेपर सोडवण्याचं प्लॅनिंग करा. एखाद्या वेळेस असतील असे काही प्रश्न बोटावर मोजण्याजोगे प्रश्नपत्रिकेमध्ये, यांना हल करण्यासाठी सोडवण्यासाठीचं नियोजन करा. सोपे प्रश्न प्रारंभी सोडवून सोप्या प्रश्नावर वाचवलेला वेळ अशा प्रश्नांसाठी द्या. हे प्रश्न लय मोठे अवघड आहेत काही नाही, लक्षात घ्या. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता पुरुषसाठी यम, लक्ष द्या, पुरुषसाठी यम आणि स्त्रीसाठी डब्ल्यू. पुरुषाला आम्ही मॅन म्हणतो आणि स्त्रीला वुमेन म्हणतो. त्यातलं हे पहिलं चलपद घ्यायचं. या गणितामध्ये समीकरण तयार करावं लागतात. हे एक काम चोवीस पुरुष सोळा दिवसात करतात, म्हणून इथं माहिती मांडत असताना चोवीस यम लक्ष द्या, चोवीस पुरुष म्हणजे चोवीस पुरुष ते काम सोळा दिवसात करतात. हे झालं समीकरण एक. गणित गणित आम्हाला असं म्हणते की अठरा स्त्रिया ते काम बत्तीस दिवसात करतात, म्हणून कंसामध्ये काय तर अठरा स्त्रियासाठी डब्ल्यू बत्तीस दिवसात करतात, हे समीकरण दोन. लक्ष, हे समीकरण इथं मांडा. चोवीस काय तर यम त्याच्यासोबत गुणीला सोळा आहेत, याचं भान ठेवा. इथं बराबर चिन्ह अठरा डब्ल्यू कंसाबाहेर बत्तीस. या सोळा बत्तीला संक्ष सोळा आणि बत्तीसला संक्षिप्त करा, जसं की सोळा एक सोळा, सोळ दोन्ही बत्तीस. आता इथं चोवीस यम कंसाबाहेर एक बराबर अठरा डब्ल्यू कंसाबाहेर दोन. लक्ष द्या लेकरांनो. तर चोवीस सोबत म्हणजे चोवीस यम सोबत कंसाबाहेरील एक गुणीला इथं अठरा डब्ल्यू सोबत कंसाबाहेर बाहेरील दोन गुणीला. हा गुणाकार कसा तर चोवीस यम असा, अठरा दोन्ही छत्तीस डब्ल्यू असा. लेकरांनो या यम कडे येताना हे डब्ल्यू भागीला आणि या छत्तीस कडे जाताना हे चोवीस भागीला. छत्तीस छेद चोवीस याला संक्षिप्त करा, जसं की बार दोन्ही चोवीस, बार त्रि छत्तीस. याचा अर्थ असा यम छेदस्थानी डब्ल्यू म्हणजे तीन छेद दोन हे प्रतिदिन कार्यक्षमता, प्रतिदिन कार्यक्षमता गुणोत्तर आम्हाला सापडते. प्रतिदिन कार्यक्षमता गुणोत्तर यम म्हणजे दोन आणि डब्ल्यू, यम म्हणजे तीन आणि डब्ल्यू म्हणजे दोन. आता पुढे चला. आता एकूण काम किंवा एकूण कामाचे भाग किती किंवा एकूण कामाचे भाग किती काढण्यासाठी हे जे दोन समीकरण आहेत यातलं कुठलंही एक समीकरण घ्या. जसं की चोवीस यम त्याच्यासोबत कंसाबाहेर गुणीला सोळा, या चोवीस सोबत यम गुणीला यमचा रेशो तीन आहे, इथं यमच्या जागी मांडा, कंस बंद करा, कंसाबाहेर सोळा, चोवीस त्रि बहात्तर समोर सोळा गुणीला, याचा अर्थ बहात्तर आणि सोळा मध्ये गुणाकार, हा गुणाकार करा, सोळ दोन्ही बत्तीस. लेकरांनो लक्ष द्या, आजचे आले तीन, सोळी साती बारा दर्श आणि तीन एकशे पंधरा, अकराशे बावन्न भाग. हे झालं संपूर्ण काम किंवा कामाचे एकूण भाग, याला आम्ही कामाचे एकूण भाग म्हणायचं. लक्ष द्या. आता पुढे चला. गणितानं आणखी दर्शवली माहिती अशी की की बाबा बारा पुरुष सहा स्त्रियांनी सोळा दिवस काम केलं. बारा पुरुष आणि सोळा सहा स्त्रियांनी सॉरी बारा पुरुष आणि सहा स्त्रियांनी सोळा दिवस काम केलं. मात्र बारा पुरुष आणि सहा स्त्रियांनी सोळा दिवसात किती काम केलं इथं मांडतो वाटल्यास. बारा पुरुष व सहा स्त्रियांनी सोळा दिवसात केलेलं काम, सोळा दिवसात केलेलं काम किती बाबा? इथं मांडा, बारा पुरुष म्हणजे यम आणि सहा स्त्रिया म्हणजे डब्ल्यू. आणि या एम डब्ल्यूच्या ठिकाणी हा यम आणि डब्ल्यूचा रेशो मांडायचा. लक्ष द्या, बारा गुणिला यम म्हणजे तीन अधिक स्वरूपात सहा सोबत डब्ल्यू गुणिला डब्ल्यू म्हणजे दोन. बारा त्रि छत्तीस सर अधिक सहा दोन्ही बारा. आता छत्तीस आणि बारा यांची बेरीज छत्तीस आणि दहा शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस भाग. हे अठ्ठेचाळीस भाग काय? एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम. सोळा दिवस काम केलं लेकरांनो. सोळा दिवसाचं काम किती? सोळा दिवसाचं काम किती हा प्रश्न. तेव्हा अठ्ठेचाळीस आणि गुणीला सोळा करा लागते, म्हणजे सोळी आठी अठ्ठावीस असे चाले बारा, सोळशे चौसष्ट आणि बारा, चौसष्ट आणि दहा चौऱ्याहत्तर आणि दोनशे शहात्तर, सातशे अडुसष्ट भाग. हे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे बारा पुरुष सहा स्त्रियांनी सोळा दिवसात केलेलं काम किती? सातशे अडुसष्ट भाग. काम उरलं किती? उरलेलं काम दोन दिवसात करायचं झाल्यास बारा पुरुष सहा स्त्रियासोबत अजून किती पुरुष कामावर घ्यावे लागतील हा मुख्य प्रश्न आहे. मग उरलेलं काम किती बाबा? लक्ष द्या, इथं मांडतो. उर्वरित काम, उर्वरित काम, कामाचे एकूण भाग लेकरांनो किती आहेत? अकराशे बावन्न. या अकराशे बावन्न मधून हे सातशे अडुसष्ट आम्हाला वजा करायचे. मग ही वजाबाकी करा, अकराशे बावन्न आणि त्याच्यामधून सातशे अडुसष्ट वजा, म्हणजे बारातून आठ गेले चार देऊन टाका, पंधरातून सात गेले आठ, इथं परत देऊन टाका, अकरातून आठ गेले तीन, तीनशे चौऱ्याऐंशी भाग. उरलेलं काम आहे लेकरांनो तीनशे चौऱ्याऐंशी भाग. आता पुढे चला, लक्ष द्या. आता हे उरलेलं काम दोन दिवसात करायचं, लक्ष द्या. आणि हे उरलेलं काम दोन दिवसात करायचं झाल्यास बारा पुरुष आणि सहा स्त्रियासोबत अजून किती पुरुष कामावर घ्यावे लागतील? हे काम उरलेलं आहे, वाटल्याशी तर मांडतो पुन्हा स्पेशल. उरलेलं काम, उरलेलं काम किती आहे हो? तीनशे चौऱ्याऐंशी भाग. हे काम किती दिवसात? दोन दिवसात करायचं. म्हणजे एका दिवसात किती भाग काम करायचं त्यासाठी तीनशे चौऱ्याऐंशी ला दोन न भागा लेकरांनो, हा भाग द्या. जसं की बे एक बे एक उरला झाले अठरा, बे नम अठरा आणि बे दोन्ही चार. एका दिवसात काम एकशे ब्याण्णव भाग काम करायचं. एका दिवसात एका दिवसात एकशे ब्याण्णव भाग याप्रमाणे ते काम करावे लागेल. याप्रमाणे ते काम करावं लागेल. आता एका दिवसात ह्या बारा पुरुष आणि सहा स्त्रिया किती काम करतात एका दिवसात? हे एका दिवसाचं काम आहे बरं का, लक्षात घ्या. बारा पुरुष आणि सहा स्त्रियाचं एका दिवसाचं काम किती आहे? अठ्ठेचाळीस भाग. त्यांना काम दोन दिवसात करायचं, उरलेलं काम म्हणजे एका दिवसात एकशे ब्याण्णव भाग करायचं, पैकी बारा पुरुष आणि सहा स्त्रिया एका दिवसात अठ्ठेचाळीस भाग काम करतात. बारा पुरुष सहा स्त्रियांचं हे अठ्ठेचाळीस भाग या एकशे ब्याण्णव भागामधून वजा करा, काम किती उरते हो? एकशे ब्याण्णव आणि अठ्ठेचाळीस ही वजाबाकी करा, बारातून आठ गेले चार, देऊन टाका पाच, इथं चार, लक्ष द्या एकशे चौवेचाळीस भाग काम उरते. आता या एकशे चौवेचाळीस हे जे भाग काम उरलं, या एकशे चौवेचाळीस भागासाठी अजून किती पुरुष कामावर घ्यावे लागतील? पुरुषाच्या कामाचा रेशो म्हणजे पुरुष म्हणजे यम तीन आहे लेकरांनो, म्हणून भागीला तीन घ्या. हा भाग अठ्ठेचाळीस न जातो, म्हणजे अठ्ठेचाळीस पुरुष हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर सापडते. मला माहित आहे हा प्रश्न लेंदी झाला, परंतु असेच सगळे प्रश्न असतात असं नाही. अशाही प्रश्नांचं नियोजन कसं करता येईल, असेही प्रश्न उत्तराप्रत कसे नेता येतील याचं टाइम मॅनेजमेंट, प्रेझेंटेशन, प्लॅनिंग आम्ही केलं पाहिजे. लक्षात घ्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी काही समस्या असतील विचारण्यासाठी, गणिताच्या दर्जेदार तयारीसाठी गणितावर कमांड यावी यासाठी ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.